संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकीय अजेंडा चालवला जातोय, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा अंतरवालीत गंभीर आरोप. आरोपींची नावं सांगणारी तेच, सह आरोपी करा म्हणणारे तेच आणि सरकारमध्येही तेच, मग आरोपींवर कारवाई का होत नाही? मनोज जरांगे यांचा सवाल. यातला एकही आरोपी सुटला तर याला सरकार आणि मध्यस्थी करणारे जबाबदार असतील. मराठेच मराठ्यांच्या अंगावर घालायचं काम फडणवीस करत आहेत. मी मरीन पण गद्दारांच्या यादीत जाणार नाही. मराठा संघटनाच्या आंदोलनांवर जरांगे यांची प्रतिक्रिया. फडणवीसांना मला एकटं पाडायचंय, मी आंदोलनातून बाजूला जाईन पण सरकारला मॅनेज होणार नाही, जरांगे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकीय अजेंडा चालवला जात असल्याचा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. आरोपींची नावं सांगणारे तेच आहेत, सह आरोपी करा म्हणणारे तेच आहेत आणि सरकारमध्येही तेच आहेत, मग कारवाई का होत नाही असा सवाल मनोज जरांगे यांनी आज दिनांक 24 रोजी सोमवारी 5 वाजेच्या सुमारास उपस्थित करत नाव न घेता सुरेश धसांचा समाचार घेतलाय. न्यायासाठी कुटुंबाला आंदोलन करावं लागतंय हे दुर्दैव आहे. समाजाचा दबाव ही ताकद असते, मात्र आता तिथं राजकीय शंका येते. त्यांनी लढा हातात घेतलाय तर चालू द्या. सुरेश धसांचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे, कारण आता यातला एकही आरोपी सुटला तर याला जबाबदार हे सरकार आणि मध्यस्थी करणारे असतील असंही जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान राज्यात 2 ते 4 आंदोलन अजून उभे राहणार आहेत. फडणवीसांना मला एकटं पाडायचा प्रयत्न आहे. मी मॅनेज होत नाही आणि फुटत नाही, ही माझी चूक आहे का? ही दुसरी वळवळ चांगली नाही. मी माझ्या बांधवांना दोष नाहीये, मात्र मराठ्यांच्या अंगावर घालणं हे बरोबर नाही. फडणवीसांनी ठरवलं असेल तर मराठ्यांची शक्ती मराठ्यांविरोधात वापरायची, मात्र मी गद्दारांच्या यादीत जाणार नाही, मरण पण शरण जाणार नाही असं म्हणत जरांगे यांनी फडणवीसांवर टीका केली आहे.
हा मग आता शेवटी काय असतं, समाजाचा रेटा ज्यावेळेस एखाद्या आंदोलनाला असतो त्यावेळेस प्रश्न तडीस लागत आहेत, मार्गी निघते. कारण समाजाचा दबाव आणि समाजाचे ताकद हा विषयच वेगळा असतो. पण त्या ठिकाणी राजकीय घालघिसड होती, त्या ठिकाणी लोकांना शंका येतेच आणि ती साहजिक आहे शंका येणं. ते काय ही विषय नाहीये, साहजिक आहे शंका येणं, कारण ते खरंच असतं. पुढे चालून ते खरं होतं, पुढे चालून खरं होतं. नाव सांगणारे तेच, सरकार त्यांचंच, तरी आरोपी होत नाहीत म्हणल्याच्या नंतर लक्षात येऊन जातं ना तेव्हाच. नाव सांगितलं की सरकारच त्यांचं आहे, लगेच त्याला आरोपी करायला पाहिजे. नाव सांगता क्षणी, पुरावा देता क्षणी लगेच मग त्याला म्हणते तर खूप सरकारनं उचलून धरलं, गरिबाच्या बाजूने न्यायच देणारे, असं लोकांना आशा वाटते. आता चाललंय चाललंय, चालू द्या आता लढा त्यांनी हातात घेतलेला आहे, देतील न्याय ते.
सुरेश धसांनी अनेक जणांवर आरोप केले होते, अनेक आरोपी असल्याचे नावं सांगितले होते. कुठेतरी सुरेश धसांची भूमिका बदलती असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते विषय सोडून दिला मी त्यांचा, आता ते विषय संपला आपल्यासाठी.
आपल्यासाठी तो विषय संपला.
सुरेश धस पण या आंदोलन. दादा, संतोष देशमुख यांच्या हत्येला आता बरेच दिवस जे आहे ते लोटलेले आहेत, मात्र अद्याप जे आहे ते न्याय जो आहे तो त्या कुटुंबाला मिळत नाही. आता संपूर्ण गावकरी जे आहे ते मस्साजोग ते उद्यापासून जे आहे ते आता अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे.
हे आता हेच गरिबाचं दुर्दैव आहे की न्यायासाठी झगडायची वेळ येते. किमान इतकी क्रूर हत्या झाल्याच्या नंतर तरी कुटुंबाला, गावकऱ्यांना लढायला नाही लागलं पाहिजे. नाव घेता क्षणी तो प्रश्न सरकारने सोडला पाहिजे. म्हणजे जसं की कुटुंब किंवा मस्साजोग गावकरी किंवा देशमुख कुटुंबीय नाव सांगतायत की हे आरोपी आहेत, ते सह आरोपी आहेत, तरी घेतलं जात नाही. मग असं एखादी शंका येते की तिथं राजकीय अजेंडा राबवायला लागले की काय काही जण, की त्यांच्या मनाप्रमाणेच होते. कारण नावं सांगणारे सरकार पक्षातलेच आहेत, भ्रष्टाचार करणारे सरकार पक्षातलेच आहेत. आणखीन तिथलं कुठलं काम होत नाही, कुठला तपास होत नाही, कोणाच्या गाड्या पकडल्या जात नाही, कोणाचे मोबाईल जप्त केले जात नाहीत, ज्यांनी घरं राहायला दिले त्यांना सह आरोपी केलं जात नाही, पोलिसांनाही सह आरोपी केलं जात नाही, ज्या ज्या डॉक्टरांच्या चुका झाल्या त्यांनाही सह आरोपी केलं जात नाही. हे प्रश्न त्यांनीच काढलेले आहेत. बघ आता काय असतं, सरकारच्या हातात हे, ते काय करतायत काय नाही समाज बघतोय. सरकारी अजेंडा राबवून सुरू म्हणलं काम तिथं तर मग मात्र सगळे आरोपी 100% सुटणार आहेत.
या आंदोलन
सह आरोपी तर होणारच नाही, पण आहेत ते सुद्धा सुटणार आहेत अशी शंका आहे.
काही राजकीय लोकांच्या भूमिकेवर बी
फडणवीसांना ऐकण्यातले लागते, मी ऐकण्यातला नाही. कशामुळे ऐकू? काय कारण ऐकायचं? कारण काय ऐकायचं? मी मागणार प्रामाणिकपणे माझ्या समाजालाच. मी नको आहे ना, मग मला एकटं पाडायचंय, मला एकटं पाडायचं फडणवीसांचं सुरू आहे. तुमचं काय म्हणणं आहे? मी नको ना आंदोलनात? करा माझ्या समाजाचं कल्याण, मी बाजूला सरकतो, करा समाजाचं कल्याण. एवढं का पोट दुखतं बाबा? एवढं काय खुपवतो मी? गरीब समाजाचं एक गरीबाचं पोरग त्यांच्या कल्याणासाठी लढतं. तुम्हाला का खपत नाही? का इमानदारी रुचत नाही आमची तुम्हाला? का आम्ही फुटीराच्या यादीत जावा, का गद्दाराच्या यादीत जावा आम्ही? कशामुळं गद्दाराच्या यादीत जायचं? काय कारण आहे? मी गद्दाराच्या यादीत नाही जाऊ शकत, त्या फितुरेच्या यादीत मी नाही जाणार. हा, हे असं लावला दे ओरिजिनल रक्त आहे, फितुरेच्या याच्यात जाणार नाही गद्दारी फद्दारी. आणि मी मोजित नाही तू सरकार आणि फिरकार तू कोण आहे आणि काय आहे. आणि मोजणार बी नाही कधी. मरण पण शरण नाही जाणार तुला. काय करशील? तुम्हाला बदनाम करशील, बदनामीला मोजित नाही मी. माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागले गावागावात, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठ्यांचं कल्याण व्हायला लागले. आयुष्य बर्बाद झालेत आमच्या आईबापांचे, मराठ्यांचे, करोडो मराठ्यांचे कष्ट करू करू आयुष्य बर्बाद झालेत, आयुष्य. बरं आईबापाचे तर झाले झाले आमच्या कष्ट करून, आमच्या आईबापाचे तर कष्ट करून आयुष्य बरबाद झालेच, त्यांच्याबरोबर आमच्या लेकरांचे सुद्धा आयुष्य बरबाद व्हायला लागले. का देखवत नाही रे तुम्हाला? समाजाला आरक्षण मिळतंय, हे होतंय, तुम्हाला का देखवत नाही? समाजाचं कल्याण होत असताना तुम्ही देत नाहीत. 40-42 वर्ष झाले लढे सुरू आहेत. आमचे लढणारे मराठ्यांचे माणसं इथून मागचे म्हातारे झाले, म्हातारे. इमानदारीनं काम करू करून लढू लढू 42 वर्षापासून हे संघर्ष सुरू आहे, तरी देत नाहीत तुम्ही. या दोन 1.75 वर्षात काही ना काहीतरी या इमानदारीच्या जोरावरती, मी निष्ठेच्या माझ्या जिद्दीच्या जोरावरती काही ना काहीतरी समाजाच्या पदरात पाडून दिले. हा ठीक.